काय को रे लोचा काय को रे, घडी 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 लफड़ा काय को रे, लोचा काय को रे, झोपड़े में झंझट झमेला काय को रे. हे
घडी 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 लफडा काय को रे, लोचा काय को रे, झोपडे में झंझट झमेला काय को रे.
काय का राईट, काय का फाईट, काय का राईट, काय का फाईट, भरम काय को रे, भेजा गरम काय को रे, जलाए जिंदगी ऐसा धर्म काय को रे. हे
घडी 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 लफडा काय को रे, लोचा काय को रे, झोपडे में झंझट झमेला काय को रे.
भारताच्या दैवतांनो या, भारताच्या भक्तांनो या, भारताच्या सुजाण नागरिकांनो या, अरे या भारत माता की जय म्हणणाऱ्यांनो या. अरे या भगव्यांनो या, अरे या निळ्यांनो या, अरे या हिरव्यांनो या, या रंगा रंगामध्ये भेद करणाऱ्यांनो या. आज आपल्या भारत देशामध्ये जरी रंगाची आज या ठिकाणी शिवराय शाहू फुले आंबेडकर चळवळीतले हे सर्व गुणी कलाकार आपल्या समोर एक पथनाट्य सादर करण्यासाठी आले आहेत, तर ते पाहण्यासाठी अवघे या!
पकड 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 हे पकड. बोल काय चोरलेस तू, बोल काय चोरलेस तू, बोल काय चोरलेस तू, सोनं चांदी की पैसे, बोल काय चोरलेस तू, बोल काय चोरलेस तू.
नाही, मी चोर नाही. सोनं, चांदी, पैसे यातलं काही मी चोरले नाही. तुम्हाला बघायचंय का आहे? बघायचंय? हे आपल्या भारताचं संविधान. आपली भारतीय राजघटना जी आज धोक्यात आहे. संविधानाला नष्ट करायला चौका चौकामध्ये नराधम टपले, पण मी घाबरणार नाही. मी माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढेन. मला माहित नाही हे संविधान तुमचं आहे की नाही, पण हे संविधान माझं आहे. 150 वर्षाच्या संघर्षानंतर आज आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. आपला देश पुन्हा परक्यांच्या ताब्यात जाऊ नये म्हणून हे संविधान लिहिलेलं आहे. आपल्या संविधानामध्ये सार्वभौमतेचे एक तत्व दिलेलं आहे. पण
अगं लक्ष्मी, काय ग, विचारलास का तुझ्या बॉसला?
आले आले. कशाबद्दल?
कशाबद्दल? 14 तारखेला आपल्या सोसायटीमध्ये कार्यक्रम आहे, त्याच्याबद्दल नको विचारायला?
हा हा, विचारलं.
हा मग सुट्टी नाही भेटली?
पण बॉस सुट्टीच नाही देत.
अशी कशी सुट्टी नाही देत? काय झालं सुट्टीला? अरे जयंती आहे, तुला सुट्टी तर पाहिजेच, पण सुट्टी का नाही?
नाही देत बॉस सुट्टी.
तुझ्या मल्टीनॅशनलने ना इथं वैताग आणून ठेवलाय. मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करणं सोडून द्या. आमचा पण देश विकत घ्या.
अरे रे रे रे, सगळे देश फिरलो पण यांच्या इतके निर्लज्ज अकुटच बघितले नाही. अरे अख्खा देश विकायला निघाले का लाजा बिजा काय आहेत का नाही?
लाजा थोड्याशा आहेत पण
लय गरिबी आली आहे.
गरिबी आणि कसली रे?
गरिबी. आम्हाला बसायला आम्हाला राहायला आम्हाला फिरायला
विमान नाही, फाईव्ह स्टार नाही, बुलेट नाही, मेट्रो नाही, बिसलरी नाही, ॲक्वा नाही.
आम्हाला पियायला.
पण तुम्ही आहेत तरी कोण?
आम्ही या देशाचं मंत्रिमंडळ.
वा, मग तुमच्या देशात संविधान आहे का?
संविधान खूप वर्षापूर्वी ऐकलं होतं.
ऐकलं होतं?
हा.
अरे तुमच्या देशाचं संविधान जगात श्रेष्ठ आहे.
हा.
कुणी काय ते आंबेडकर ते लिहून गेले.
हा, त्यांचा काय हो, लिहिणारे काय बी लिहून गेले, शेवटी जगायचा प्रश्न आहे.
लय गरिबी आली आहे.
पण मी तर ऐकलं तुमचा देश लय श्रीमंत आहे.
हा आहे ना, ही आमची भारत माता आणि आम्ही तिचे सुपुत्र. काय वर्णावी त्या मातेची महती, असो तो हिमालय अशी ही मातृभूमी. आणि ते पहा आमच्या देशाचं सुवर्ण मुकुट काश्मीर.
कोणता?
आणि ते पहा अरबी समुद्र,
बरं त्याचं काय करू?
ते बी विकायचंय.
अरे अजून काय?
रायगड, शिवनेरी, ते पहा पन्हाळा.
अरे बिनलाजा, आता ते पण विकतो का काय?
हो नाही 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 नाही, ते आमचं सरकार भाड्याने द्यायचं म्हणते.
मग अरे बर, अजून काय राहिलंय का?
आहे ना, गंगा, जमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा.
काय? हा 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 हा. अरे काय बायांची नावं घेतो.
देशाच्या पवित्र नद्या आहेत, पवित्र नद्या, ज्याचं पाणी आमच्या नसा नसांमध्ये खेळतंय, म्हणून तर आम्ही म्हणतो
खेलो इंडिया.
अजून काय राहिलं का? सगळं संपवलंच?
हा म्हणजे झालंच बहुतेक आता.
हो साहेब,
बापरे, मी तर राहिलंच की.
काय हो?
आमच्या देशातली माणसं,
माणसं त्यांचं काय घालू लोणचं?
माणसं तुम्ही बोलाल तिकडे राहतील, सांगाल ते काम करतील, कमी पगारात जास्तीत जास्त वेळ राबतील.
हा हा, पण यासाठी माझ्या काय अटी आहेत त्या तुम्हाला मान्य करायला लागतील.
करेंगे करेंगे करेंगे
तर सुनो सुनो सुनो, प्रायव्हेट केला जाईल.
करेंगे करेंगे करेंगे
त्याआधी सगळ्या शिक्षण पद्धती प्रायव्हेट झाल्या पाहिजे.
करेंगे करेंगे करेंगे.
आज हमारे देश को उच्च शिक्षण की जरूरत है, अच्छे शिक्षण की जरूरत है, जो हमारी सरकारी स्कूलें नहीं दे पा रही हैं, इसलिए हमें इस देश में प्राइवेट स्कूलें खोलनी पड़ेंगी, अच्छी स्कूलें खोलनी पड़ेंगी, देश की उन्नति करनी पड़ेगी. पड़ेगा इंडिया
तभी तो बढ़ेगा इंडिया.
वा वा वा, आवडलं. हे घ्या प्रायव्हेट शिक्षण दिली.
पकड.
आणि आता राहिलेली सगळी हॉस्पिटल प्रायव्हेट झाली पाहिजेत.
करेंगे करेंगे करेंगे.
मेरे प्यारे भाई और बहनों, आज हमारे देश में बीमारियां काफी बढ़ रही हैं, बीमारियों की संख्या काफी बढ़ रही है. जो हमारी सरकारी अस्पताल है बीमारियां दूर नहीं कर पा रही हैं, इसीलिए प्राइवेट अस्पतालें खोलनी पड़ेंगी, मल्टी स्पेशलिस्ट अस्पतालें खोलनी पड़ेंगी, देश की उन्नति करनी पड़ेगी. बीमारी से उठेगा इंडिया,
तभी तो जिएगा इंडिया.
वा वा.
आता भांडवलदारांचे भांडवलदारांसाठी आणि भांडवलदारांद्वारे अशी सरकार झालेली आहे. धर्माच्या नावावर जनता झुंड झालेली आहे. आमदार खासदार यांची खरेदी विक्री होत आहे. या सर्व परिस्थितीला आपणच जबाबदार आहोत. संविधानाने आम्ही भारताचे लोक म्हणजेच भारताचे मालक असण्याचा अधिकार दिला, पण हे मालक असण्याचं कर्तव्य आपण पार पाडले नाही. आपला राजकारणाशी काही संबंध नाही हा भ्रम मोडूया. आपण या देशाचे मालक आहोत आणि राजकारणी आपले सेवक आहेत हे सत्य स्वीकारूया. चला तर मग भ्रम मोडू आणि राजगतीचे मंथन करून राजनीतीचे सत्य आत्मसात करूया आणि पुन्हा एकदा धर्मनिरपेक्ष समतावादी राष्ट्राची निर्मिती करूया.
निरपेक्षतेचं एक तत्व दिलेलं आहे, पण आपल्या देशात आहे का हो धर्मनिरपेक्षता? ते पाहू.
हाडाची का मशा कळला नाही का धर्म आमचा?
तू कसा विचारलं नाही की आमची जात कंची आहे, की आमचा धर्म कंचा आहे, की आमची जात कंची आहे, की आमचा धर्म कंचा आहे.
पण आपल्या देशात आहे का हो सर्वांना समान हक्क, संधी, दर्जा? ते पाहू.
4000 दे.
साहेब, काय नाही तर 30,000 खर्च झालाय.
तुझे 30 जाऊ दे नाही तर 50 जाऊ दे, 4000 देतो तर दे, नाही तर घरी घेऊन जा.
साहेब घ्या ना साहेब, साहेब असं नका करू.
ए चले, ए पुढची गाडी घे रे.
साहेब साहेब साहेब.
हवा ले लो, हवा छोड़ो, हवा ले लो, हवा छोड़ो.
बाबा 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 की जय हो, बाबा की जय हो. बाबा
बालक, तुम्हारी क्या समस्या है?
बाबा मेरी शादी नहीं हो रही है बाबा.
क्यों बालक, तुम्हारी शादी क्यों नहीं हो रही?
पता नहीं बाबा, अब तक 11 लड़कियां देख चुका हूँ, लेकिन एक ने भी मुझे पसंद नहीं किया बाबा.
बालक, जैसी तुम्हारी शक्ल है तुम्हें 12वीं लड़की भी पसंद नहीं करेगी.
इसलिए तो बाबा मैं आपके पास आया हूँ, मेरी समस्या का निवारण करो.
बालक, जो मैं कहता हूं वो करते जाना.
हाँ जी बाबा.
अपने घर में 100 दिए जला कर रखना और दिए तब तक जला कर रखना जब तक तुम्हारे शादी का दिया जल ना जाए.
जी. जी. जी बाबा, जी बाबा, मैं करने को तैयार हूँ. बाबा की जय हो.
अरे बालक, 100 दिए के लिए 100 किलो रुई खरीदनी पड़ेगी.
बाबा कितने में आएगी?
16,000 तक आ जाएगी बालक.
16,000?
तुम्हें क्या परेशानी है?
नहीं बाबा, मैं लेने को तैयार हूँ. बाबा की जय हो, बाबा की जय हो. लागला 16,000ला.
हाँ ले लो.
बाबाच्या कापसाला भाव 16,000 रुपये आणि शेतकऱ्याच्या कापसाला फक्त 5,000. दिसते का तुम्हाला समानता?
भारतीय म्हणून जगण्याची लाज वाटते. संविधान लिहून आज 75 वर्ष झाली तरी ही अवस्था का? स्वातंत्र्य, न्याय, समता, समानता, बंधुता, धर्मनिरपेक्ष ह्यासारख्या मूल्यांवर आधारलेले हे संविधान म्हणजे फुले, शाहू, आंबेडकर यांच्या स्वप्नातील अखंड भारतीय बनते. वेळी जागे व्हा, नाहीतर लवकरच इथून लोकशाही नष्ट होऊन हुकुमशाही परत येईल, हुकुमशाही परत येईल, हुकुमशाही परत येईल आणि पुन्हा एकदा
आपण सर्व गुलाम हो.
म्हणून शाहीर म्हणतात,
एकीच नरडा चिराया बघतोय मनुवादी हा इळा ग, एकीच नरडा चिराया बघतोय मनुवादी हा इळा ग. संविधान वाचवा चला गड्यांनो, संविधान वाचवा चला हो. संविधान वाचवा चला गड्यांनो, संविधान वाचवा चला.
लोकशाहीचा खांब तोडाया बघतोय, तोडाया बघतोय स्वातंत्र्य,
तोडाया बघतोय स्वातंत्र्य, तोडाया बघतोय स्वातंत्र्य.
समानता ही करताय कसं, जपावं न्यायाचं हे तंत्र,
कसं जपावं न्यायाचं हे तंत्र, कसं जपावं न्यायाचं हे तंत्र.
सार्वभौम समता समानतेला, सार्वभौम समता समानतेला, कसा पोकरतोय भेदाचा किडा ग. हे शिवराय शाहू फुले आंबेडकर चळवळीतले सर्व गुणी कलाकार आपल्या समोर आज हे पथनाट्य सादर केलं. हेच पथनाट्य वाड्या वस्त्यांवर जाऊन, गावाखेड्यांमध्ये जाऊन हा संविधानाचा जागर आणि संविधानाची जनजागृती लोकांपर्यंत आणि सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. यासाठी आपणास कोणाला संघर्ष निधी द्यायचा असेल तर आपण द्यावा. धन्यवाद.